Function wear sari, Bangalore silk. या ब्लाऊजला खास मी मणी लावलेत घरी हाताने, त्यामुळे आज सर्व असं मोत्याचं घातलेलं आहे. हा मोत्याचा चोकर, मोत्याच्या बांगड्या, मोत्याचं कानातलं. आणि हे ब्लाऊजचं जे डिझाईन आहे ना मागं, ते सगळं मी घरात केलेलं आहे. साधी मोत्याची माळ आणून एक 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 मोणी असा लावलेला आहे, त्यामुळे ते एकदम उठावदार आणि छान दिसते. आज हा स्टँड कॉलर ब्लाऊज 2-4 वर्षापूर्वी कोरोनाच्या आधी शिवलेला आहे. आणि ही जराशी सिंथेटिक साडी आहे, फक्त थंडीत आणि पावसाळ्यातच नेसता येते. पण ह्याचं डिझाईन जे आहे ना ते खूप सुंदर आहे, दाखवते मी तुम्हाला. मी यावरची ज्वेलरी एकदम सिम्पल घातलेली आहे, मॅचिंग मॅचिंग. आणि आज घड्याळ सिम्पल. अतिशय सुंदर पदर आहे, मस्त पदर. आज एका निघाले फंक्शनला, त्यामुळे ही फंक्शन वेअर साडी, फुग्याचं ब्लाऊज आणि साडी एकदम ट्रॅडिशनल आहे, दाखवते. आणि यावरती हे असं गुलाबी गळ्यातलं, गुलाबी कानातलं, गुलाबी बांगड्या, गुलाबी सर आहेत आतमध्ये, गुलाबी असं, हे सुद्धा गुलाबी, असे हे या पद्धतीचा हा ट्रॅडिशनल लुक. खरं तर हा असा पदर घ्यायला पाहिजे, पण मला तो आवडत नाही, कारण इकडनं हे सगळं असं दिसतं म्हणून, त्यामुळे मी जरा असाच पदर दिसते. जरी थोडासा गावठी दिसला तरी चालतं, म्हणजे आपण बिनधास्त वावरता येतं. कसा वाटतोय आजचा ट्रॅडिशनल लुक?
हा बघा कसं दिसतंय, छान वाटतंय.
खूप छान वाटतंय. सूट करतोय साडीवर सुद्धा.
मग काय डिस्काउंट देणार की नाही मैत्रिणीला?
नक्की देईन की. Facebookला फॉलो करते म्हटलं नक्की देईन.
ते पण हसत बघतायत बघा, त्यांना किती छान वाटतंय बघा. चांगलं, अरे वा, म्हणजे आता घ्यायलाच पाहिजे, आता घ्यायलाच पाहिजे.
नक्की छान कमेंट.
आणि मला वाटतं पोपटीवर हे फारच गोड दिसायला.
नक्की. हो, तेच म्हटलं साडीवर सुद्धा सूट करते.
का मी असं येते बघा, बरोबर कसं दिसतंय बघूया.
ओके.
बघा, या तुम्ही पण माझ्याबरोबर, या की मज्जा दिसतंय. किती लांब छान वाटतंय.
मिरर वर्क छान उठून दिसते खरंच. हो.
अरे वा, घेऊनच टाकूया का मग?
नक्की घ्या. माझ्यासाठी खूप छान बाब आहे की फॉलो करून तुम्ही स्टॉलला भेट दिली.
ओके ओके, नक्की घेते. मार्केटला जायचं आहे, मार्केटला म्हणजे खरेदीला, तर यासाठी खास हा लुक. मार्केटमध्ये जायचं तर सोन्याचे दागिने घालून उपयोग नाही, मग म्हणून अशी ही ऑक्सिडाइज्ड अशी ही ज्वेलरी घातलेली आहे. तर ही इथे पण मोर आहेत, इथं पण मोर आहेत. मार्केटला जाण्यासाठी खास लुक. तुम्ही म्हणाल की आता मार्केटला जाण्यासाठी हे असा का लुक, तर त्याच ठिकाणी आपल्याला बऱ्याच ओळखीच्या वगैरे मैत्रिणी वगैरे सुद्धा भेटत असतात. खूप दिवसात खूप जणं भेटलेली नसतात, तीसुद्धा सगळीजणं भेटत असतात. आणि आता यूट्यूबर्सना सगळेजणं जेव्हा जेव्हा कुठे कुठे भेटतात तेव्हा त्यांना इतका आनंद होत असतो, त्यांना सेल्फीज काढायच्या असतात. तर मग यासाठी नेहमीच आम्हाला हल्ली अप टू डेट जावं लागतं. त्यामुळे आत्ता मी खरं तर भाजी आणायला चाललेली आहे, तरीसुद्धा हे असं अप टू डेट जाणंच मला भाग आहे. एक वेगळाच कलर, गुलाबी पण नाही आणि लाल पण नाही, छान असं सुंदर कलर दाखवते मागून, पदर दाखवते थांबा.
सुंदर पदर. आणि हा मोठ्या हाताचे ब्लाऊज घातल्यामुळे जरा जास्त ग्रेस येतो ह्या साडीला. छान वाटतंय ना? Function look sari. ही साडी शालू एका कार्यक्रमाला मी गेले होते नवरात्रीमध्ये व्याख्यान द्यायला, आणि त्यांनी त्या ठिकाणी ही माझी ओटी भरली 2 वर्षापूर्वी.
हं? ते करायला लागले, ते थोडासा वेळ गेला त्याच्यात. पण काल या पंचायत करून मी घेतलं. तुमचा सकाळपासून किती वेळा फोन आला होता.
त्याचा ब्लाऊज मात्र मी आत्ता शिवून घेतलं, पण लक्षात आलं की ब्लाऊज शिवल्यावरच हा ब्लाऊज जास्त छान, ही साडी जास्त छान दिसते.
म्हणाला नाही हे
हे बघा.
बघा त्यांच्या त्या नाही नाही, मी पुण्यातच आहे. ह्या सगळे गोष्टी क्लिअर करून घ्यायला आलो आहे आणि आलं की तुम्हाला प्रत्यक्ष भेटतो आणि ते क्लिअर करून घेतलं आणि भेटतो. ते लेटर घेऊन जा.
एका लग्नाला जाण्यासाठी खास हा ड्रेस. लाल साडी, लग्नाला जायचं म्हणजे लाल साडीच पाहिजे, खूप छान उठून दिसते. ॲक्च्युली तिथे जेव्हा मी कार्यालयात जाईन तेव्हा हा सिंगल पदर टाकणार आहे, पण आता प्रवासात आहे त्यामुळे पदर असा लावलेला आहे, मग त्या ठिकाणी सिंगल पदर सोडणार आहे. अशी ही ज्वेलरी घातलेली आहे. हे संपूर्ण जे आहे ते एकच आहे, हा सर म्हणजे हे मंगळसूत्र आणि हा एक सर असं हे या पद्धतीचं घातलेलं आहे. इथे कानातलं साधं घातलेलं आहे, बांगड्या आणि हे असं हे वाघनखी अशा ह्या घातलेल्या आहेत. असा हा सिंपलसा लुक. अजूनही काहीतरी इकडे घालायला पाहिजे डोक्यात, ठीक आहे. ही साडी आहे बँगलोर साडी आहे, जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी घेतलेली, एकदम छान मस्त साडी. जेवढ्याची आहे तेवढा खर्च आला मला नेट लावायला. आणि एक जे कुठे पण आपण कार्यक्रमाला दिवसभरासाठी जात असलो आणि एवढं आपल्याला नटायचं असेल तर एक मात्र निश्चित की आपल्याला लेडीजला एक महत्त्वाचं की तुमचं वय काहीही असू दे, सॅनिटरी नॅपकिन घेतला पाहिजे, सोबत नव्हे वापरला पाहिजे. म्हणजे जरी तुम्हाला त्या ठिकाणी बाथरूमला जावं लागलं तरी काही उप्स मुवमेंट होत नाही, कारण तुम्ही जेव्हा बाहेर बाथरूमला जाता, बाहेर कुठेही कार्यालयात वगैरे, तर त्यावेळेला थोडंसं पुन्हा ओलसरपणा राहतो. तर यासाठी तुम्ही सॅनिटरी नॅपकिन्स हे वापरलेच पाहिजेत जर का तुम्ही एखाद्या फंक्शनला जास्त वेळ जाणार असलात तर, आणि एवढे जर का सजणार असणार तर तुम्ही सॅनिटरी नॅपकिन वापरणं आवश्यक आहे, तुमचं वय काहीही असू दे.